बहिणीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपातून सावत्र भावासह तिघे निर्दोष. उसने दिलेले पैसे परत दिले नाहीत म्हणून वारंवार छळ व मारहाण करून अंबुताई अशोक हजारे राहणार दत्तनगर हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपातून सावत्र भाऊ ज्ञानदेव उर्फ प्रकाश गजानन मेतर, त्यांची पत्नी सिंधुबाई मेतर व मुलगा संदीप मेतर या तिघांची येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. अंबुताई हजारे हिने तेरा जुलै दोन हजार पंधरा रोजी दत्तनगर येथे भाड्याच्या घरात चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या केली. अशा प्रकारची फिर्याद सोळा जुलै दोन हजार पंधरा रोजी मयताचा मुलगा दीपक अशोक हजारे याने शहापूर पोलीस ठाणे येथे दिली होती. या प्रकरणाची सुनावणी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात झाली. सुनावणीत तपासी अधिकारी विठ्ठल भालेराव, मयताचा पती अशोक हजारे, मुलगा फिर्यादी दीपक हजारे यांनी सरकार पक्षाच्या वतीने साक्ष दिल्या. मात्र संशयितांच्यातर्फे ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी घेतलेल्या उलट तपासात मुलाच्या कर्जबाजारीपणामुळे कारखाना विकला गेल्याने अंबुताई मानसिक तणावामध्ये होती व तशीच वर्दी तेरा जुलै दोन हजार पंधरा रोजी दीपकने पोलीस स्टेशनला दिल्याचे साक्षीदारांनी कबूल केले. त्याचबरोबर मयताचा मुलगा प्रकाश याचे गुन्हेगारी रेकॉर्ड होते, दीपकवरही खटला दाखल होता, हे साक्षीदारांनी कबूल केले. उशिरा फिर्याद दिली, उसने पैसे दिल्याचा कोणताही पुरावा नाही यासह अनेक गोष्टी युक्तिवादात मांडल्या. आत्महत्येचे घटक सिद्ध होत नाही हे दर्शविण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे पाच वेगवेगळे निकालही सादर केले. ॲडव्होकेट बाणदार यांचा युक्तिवाद व उलटतपास ग्राह्य मानून न्यायालयाने सर्वच संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.